तर करेलच, पण देशासाठी काहीतरी करेल, अशा प्रकारचे विचार त्यांच्या डोक्यात आपण पेरले पाहिजे. धर्म आणि जातीपेक्षा माणसाने मानवता कशी पेरता येईल तर ते महापुरुषांच्या विचारातून पेरता येईल, एवढं लक्षात ठेवा. आणि हे काम जर शासन व्यवस्था तर करणार नाही, त्यासाठी क्रांतिकारी महापुरुषांच्या विचाराचं शासन आलं पाहिजे, तेव्हा हे विचार रुजवल्या जाईल. अन्यथा या देशामध्ये कोणीही सुरक्षित राहू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कोणी सुरक्षित राहणार नाही. या देशाला सुरक्षित जर करायचं असेल तर क्रांतिकारी शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्या विचाराचं शासन आलं पाहिजे, तेव्हाच कुठे या देशामध्ये समता प्रस्थापित होईल आणि लोकशाही रुजायला लागेल. अजूनही लोकशाही रुजून न राहिली आहे. अजूनही लोकशाही ज्या पद्धतीने रुजायला पाहिजे ती रुजून न राहिली आहे, कारण की ते इथल्या मनुवाद्यांना नको आहे असली परिस्थिती निर्माण करण्यात येत आहे. कारण की इथे कोणीही समसमान नको आहे, विषम पाहिजे आहे, अशी मनुवाद्यांची जी खेळी आहे. आम्हाला असं म्हणायचं आहे, हे गडर लाईन साफ करायला तुम्ही शिक्षणाच्या शाळा बंद पाडून अशिक्षित ठेवून आमच्या देशातील लोकांना हे काम करायला लावतात. मग आमचाही प्रश्न आहे इथल्या शासन व्यवस्थेला आणि वर्चस्ववाद्यांना, ज्या सिव्हिल लाईन मध्ये लोक राहतात किंवा ज्या ज्या एरियामध्ये वर्चस्ववादी लोक राहतात तर गडर लाईन आणि घाण तेही करतात, त्यांची पण जी आहे तिथे भरती करावी. आमच्या गरीब लोकांनी का तिथे जे आहे गडर लाईन साफ करावी, त्यांनी त्यांची गडर लाईन साफ करावी. ही समानतावाद या देशामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लोकशाही या देशामध्ये नाही, एवढं लक्षात ठेवा. या देशामध्ये जर लोकशाही पाह तुम्हाला रुजवायची असेल आणि पाहायची असेल तर एकावर लढाई आझादी की लढावी लागेल. जोपर्यंत या मनुवाद्यांच्या हातातून शासन काढून समतावादी लोकांच्या हातामध्ये शासन येत नाही तोपर्यंत इथे लोकशाही रुजणार नाही आणि समता प्रस्थापित होणार नाही. कास्टलेस आणि रिलिजनलेस म्हणजेच धार्मिक आणि जाती निहाय या सर्व नष्ट करून फक्त मानव म्हणून इथे जेव्हा प्रस्थापित होईल की इथे मानव राहतात तेव्हा समजायचं की हा लोकशाही भारत देश झालेला आहे.
परंतु हे होऊ देणार नाही. आणि हे होऊ द्यायचं असेल तर आम्ही विकल्या जाऊ नये. जेव्हा आम्ही संकल्प करू तेव्हा मात्र हे सक्सेस होईल, यशस्वी होईल आणि आमच्या पिढ्या सुद्धा ज्या आहे आनंदाने जगेल, देशाचं नाव लौकिक होईल आणि आपला देश जगामध्ये जे आहे नैतिक मान म्हणून जे आहे प्रसिद्ध असेल आणि या देशाचं सर्वांना वेड लागेल आणि सर्व लोक या देशावरती प्रेम करेल, असा देश आपल्याला बनवायचा असेल तर यासाठी प्रत्येकाचं योगदान असलं पाहिजे. अन्यथा कोणी म्हणत असेल की माझ्यानं काय होणार आहे, कोणी म्हणत असेल की माझ्या एकट्याने काय होणार आहे, मी तर एक साधारण व्यक्ती आहे. एक उदाहरण तुम्हाला देतोय. जब एक जंगल में आग लगी रहती है, जंगल जलता हुआ रहता है, उस वक्त एक जो है ज्याला आपण चिमणी म्हणतो, ते चिमणी आपल्या चोचीमध्ये समोर आपल्या बाजूच्या तलावातलं पाणी आणतं चोचीमध्ये आणि ते आगीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करते, आग विझवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा दुसरा पक्षी कावळा पाहत राहतो आणि त्या चिमणीला म्हणतोय की चिवताई, तुझ्या चोचीमध्ये एवढूस थेंबर पाणी येत नाही, ती आग काय विझणार? तेव्हा चिवताई त्या कावळे दादाला म्हणते, कावळे दादा, माझ्या चोचीमधून आलेलं पाणी जरी छोटस असलं, लहानसं असलं तरी पण मी आग विझवण्याचा प्रयत्न करते आहे. आग विझणार नाही हे मलाही माहिती आहे, परंतु जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा काय म्हणते चिमणी, कावळे दादा, ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला मात्र मी आग लावणाऱ्यामध्ये नव्हती माझं नाव नोंदल्या जाईल, तर माझं आग विझवणाऱ्यामध्ये आग विझवणाऱ्यामध्ये माझं नाव नोंद केल्या जाईल. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही महत्वाचे लोक आहात. तुम्ही असं समजू नका की तुमच्या जीवाला महत्व नाही, तुमच्या जीवनाला महत्व आहे. तुम्ही एवढं समजू नका, तुम्ही जीवनात आले, जगून राहिले ना, तुम्हाला महत्व आहे. म्हणजेच तुमच्या वोटाला पण महत्व आहे, तुमच्या मताला महत्व आहे.
म्हणून हे जीवन जगताना जीवन सामंजस्याने जगा, कारण की हे जीवन तुम्हाला पुन्हा पुन्हा मिळणार नाही राजे हो. म्हणून असं जीवन जगा की आपण शेवटल्या क्षणाला असल्यानंतर शेवट सुद्धा चांगला सुखद झाला पाहिजे, पछतावा मधून नाही. तुमचा शेवट सुद्धा, अंत सुद्धा असा झाला पाहिजे की मी माझ्या जीवनामध्ये मी विकलो नाही आणि मी माझ्या पिढीला विकलो नाही, मी चिवड्यामध्ये विकलो नाही, दारूमध्ये विकलो नाही, हजार रुपयामध्ये विकलो नाही. कारण की ते प्राणी विकल्या जातात, कोंबडे बकरे विकले जातात, पण मात्र मी विकल्या गेलो नाही. मी प्रामाणिक आहो. मी जर चांगलं करू शकलो नाही पण मात्र मी प्रामाणिक राहिलो, ते खरं जीवन. म्हणून राजे हो, कोणीही या दारूच्या चिवड्याच्या मोहामध्ये पडू नका. आमचे बरेच कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि आमच्या आया बगडी विधवा झाल्या अख्ख्या उमेदीच्या वयामध्ये. हे राजकारण जे आहे ना, दारूच्या नशेमुळे झालाय. आमचे कुटुंब बर्बाद जर झाले असेल, ह्या दारूच्या नशेमुळे झालाय. म्हणून राजे हो, विनंती आहे की तुम्हासनी याच्यापासून सजग राहायचं आहे आणि सजग मधून आपला देश सजवायचा आहे, हे तुम्हाला ठरवायचं आहे. अन्यथा जीवन दुबारा तर मिळणार नाही, पण मात्र या जीवनाचं चांगलं काम करा एवढीच विनंती करतो. आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आपण सर्व लोक धंतोली धरणला जायचं आहे, एवढं जे आहे ती डेट लक्षात ठेवा आणि आपण जे आहे एकत्रित येऊ आणि आपले प्रॉब्लेम तिथे मांडू आणि आपले प्रॉब्लेम निराकरण करण्यात येईल. हा लोकशाही मार्गाने जाऊ एवढंच बोलतो. काही तुमचे प्रॉब्लेम असले तर ते पण कळवा, ते पण सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि के जी ते पी जी पर्यंत आपल्या पोरांना शाळा बांध बांधण्याचा प्रयत्न आहे, पण आपलं शासन आलं पाहिजे. रोजगार निर्माण कसा होईल, प्रकल्प बांधले पाहिजे, शेतकऱ्यांना चांगला भाव कसा देता येईल. पण मात्र हे कोण करेल? वर्चस्ववादी करणार नाही. खासदार आमदार खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे आहे, घोटाळे करण्यासाठी पैसे आहे, पण मात्र गरिबांसाठी, सामान्य जनतेचा डेव्हलपमेंट करण्यासाठी पैसे नाही. एवढा भ्रष्टाचार देश, भ्रष्टाचारी देश इथल्या लोकांनी म्हणजेच वर्चस्ववाद्यांनी केलेला आहे. हे जर बदलवायचं असेल तर हे तुम्ही बदलू शकता, एवढी ताकद तुमच्या मतामध्ये आहे. तर मित्रांनो, होऊ द्या एक और लढाई आझादी की, आणि एक और लढाई आझादी की म्हणून आपल्या पोरांना क्रांतिकारी बनवा. भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस सांगा आणि अन्यायाविरुद्ध लढू द्या. होऊ द्या एक वेळा आपल्या देशामध्ये क्रांती आणि येऊ द्या एक नवीन स्वातंत्र्य. हीच आपली एक और लढाई आझादी की आहे. आणि यासाठी आपण पहिले तयार असलं पाहिजे, माइंडसेट असलं पाहिजे, तेव्हाच आपण करू शकू. एवढंच आपल्या त्या आजच्या मीटिंगचा सांगण्याचा तात्पर्य होत आहे आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. Thank you.